नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आज 26 मार्च रोजी beed च्या मकोका न्यायालयामध्ये अखेर सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी 12 एप्रिलला होणार आहे. आज सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मकोका अंतर्गत कशा प्रकारे हे सगळे आरोपी दोषी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून आरोपीच्या वकिलांनी हा संघटित गुन्हेगारीचा मुद्दा येतच नाही. म्हणजे बघा की जो मकोका जो आहे की ज्याला आपण शुद्ध मराठीमध्ये असं म्हणू शकतो की maharashtra नियंत्रित संघटित गुन्हे कायदा, तर हा जो आहे की मुख्य सूत्रधार मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे. सुदर्शन घुले हा त्या टोळीचा प्रमुख आहे की ज्याने हत्या घडवली आणि हे 8 जण आणि एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. यांनी हा गुन्हा कसा केलेला आहे, ते कसे दोषी आहेत, त्यांच्यावर आरोप निश्चित झाले पाहिजेत आणि मग पुढे न्यायालयीन कामकाज सुरू झालं पाहिजे असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. आरोपीचे जे वकील आहेत त्यांनी एक प्रामुख्याने काय मुद्दा मांडला, त्यांनी असं म्हटलं की हे जे काही म्हणतात ते संघटित गुन्हेगारी, तर ती संघटित गुन्हेगारी नाही, तर त्यांनी हा मकोका हा लावला जाऊ शकत नाही 8 जणांना असं म्हटलेलं आहे. कारण की हे जे काही हत्या घडलेली आहे, हा जो काही गुन्हा घडलेला आहे हा वैयक्तिक हेव्या दाव्यातून घडलेला आहे, आर्थिक देवाणघेवाणीतून घडलेला आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, महत्वाचं लक्षात घ्या की धनंजय मुंडे माजी मंत्री यांनी ज्यावेळेला अगदी पहिल्यांदा प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती त्यांनी नेमका हाच मुद्दा मांडला होता जो आज 26 मार्च रोजी आरोपीच्या वकिलांनी मांडला. कोणता तो मुद्दा? तो मुद्दा असा की ही हत्या जी झालेली आहे ही हत्या आर्थिक देवाणघेवाणीतून झालेली आहे. आता खंडणी म्हणजे नुसता म्हणजे देखील आर्थिक गोष्ट आहे, ते जरी असलं तरी हे कुठलंही संघटितपणे काही केलं गेलेलं नाही, तर वैयक्तिक म्हणजे संतोष देशमुख मयत यांच्यामध्ये आणि सुदर्शन घुले किंवा यांच्यामध्ये ते वाद झाला आर्थिक गोष्टीवरून असं ते भासवत आहे. म्हणजे आवादा कंपनीला मागितलेली खंडणी 28 मे पासून जे काही खंडणी सत्र सुरू झालं, नंतर अपहरण झालं 9 डिसेंबरला, हे सगळं जे आहे हे संतोष देशमुख यांच्या संबंधाने या आरोपींना यातल्या 1-2 आरोपींना काही म्हणायचं होतं आणि त्यांचा वैयक्तिक स्तरावर तो वाद झालेला आहे.
असं आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे. आणि धनंजय मुंडे यांनी याच प्रकारे म्हटलं होतं. आता धनंजय मुंडे यांनी बोलत असताना एका व्हिडिओचा आवर्जून उल्लेख केला होता आणि तो व्हिडिओ होता आणि आहे तो 8 डिसेंबर 2024चा. केजच्या एका उडपी हॉटेलमध्ये ही बैठक झाली होती आणि तो बैठक म्हणजे हे काही जण भेटले होते. त्याच्यामध्ये सुदर्शन घुले हा मुख्य सूत्र टोळीचा प्रमुख तो एक होता आणि दुसरा त्याच्या समोर जो बसलेला होता, जो निलंबित पोलीस आहे, ज्याला सह आरोपी केलं पाहिजे अशी मागणी होत आहे, तो राजेश पाटील पोलीस उपनिरीक्षक तो बसलेला होता. आणि त्या दोघांसोबत काही सेकंद काही मिनिट धनंजय देशमुख हे त्या व्हिडिओमध्ये दिसले होते. आणि तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओचा अर्थ जो आहे तो असा घेतला जाऊ शकतो की यांचं हे आर्थिक देवाणघेवाणीतून काही गोष्ट घडलेली आहे. म्हणजे बघा, 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारामध्ये सोनवणे या वॉचमनला मारहाण, सुदर्शन घुले तिथे गेला होता की तुम्ही मला मी म्हटल्याप्रमाणे आणि वाल्मिक कराडने सांगितल्याप्रमाणे तुम्ही खंडणी आम्हाला दिलेली नाही तेव्हा तुमचं काम बंद करा, असं धमकवायला तो तिथे गेला होता. आणि मग सोनवणेंना मारहाण झाली म्हणून संतोष देशमुख तिथं 1-1.5 किलोमीटर वरून आले आणि त्यांनी त्या घुलेंचा बंदोबस्त केला, घुलेचा आणि त्याच्या लोकांचा. आता याच्यामध्ये काय भासवायचंय, काय करायचंय, म्हणजे आज सुनावणीच्या वेळेला जे काही निवेदन यांनी केलेलं आहे उज्ज्वल निकम यांनी, त्यांनी ते प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे की आम्ही कशा प्रकारे हे घटनाक्रम सांगितलेला आहे न्यायालयाला. आणि जे 1400 पानांचं आरोपपत्र आहे त्याच्यापैकी 600 पानं ती कागदपत्र आम्ही आरोपीच्या वकिलांना दिलेली आहेत. म्हणजे 12 मार्चला केज न्यायालयामध्ये जे ठरलं होतं त्याप्रमाणे आम्ही ते काम केलेलं आहे. आरोपीच्या वकिलांकडे ते सगळे कागदपत्र आणि डिजिटल पुरावे, CDR वगैरे ते सगळं त्यांना दिलेलं आहे. आता प्रत्यक्ष आता आरोप निश्चिती झाली पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे म्हणून त्याच्यावर तसा तो आरोप निश्चित झाला पाहिजे. सुदर्शन घुले प्रत्यक्ष हत्येच्या तिथे होता आहे, त्यांनी ते सगळं घडवून आणलेलं आहे, ती क्रूर हत्या त्यांनी केलेली आहे, त्याच्यावरचा आरोप आणि मग बाकी सगळे आरोप. आणि त्याच्यामधला कृष्णा आंधळे अजून फरार आहे, त्याचा शोध घेतला जावा असं सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला म्हटलेलं आहे.
आता बघा की आपल्याला हा मुख्य मुद्दा फक्त या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे की आता काय दाखवलं जाणार आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा राईट हँड जरी असला तरी त्याचा थेट या हत्येशी काही संबंध नाही असं आरोपीचे वकील म्हणणार आहे. कारण की त्यांचं मुळात असं म्हणणं आहे, हे जे काही संघटित गुन्हेगारी जो कायदा लावण्यात आलेला आहे म्हणजे अपहरणाचा खून झालेला आहे आणि त्याच्याही आधी खंडणी मागितलेली आहे, हे तिन्ही समांतर गुन्हे आहेत आणि याच्यामध्ये वाल्मिक कराडचा काही संबंध येत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि तसं होणार आहे याचा सुतोवाच, याची कल्पना ही आरोपींच्या बोलण्यातून आलेली आहे. आणि एवढंच नाही, याच्या आधी यापूर्वी ज्या वेळेला आरोपीच्या वकिलाने, बहुतेक खाडे हे वकील होते, त्यांनी असं सांगितलं होतं प्रसार माध्यमांना की काय सांगितलं होतं की आम्ही लवकरच काही बॉम्ब फोडणार आहोत म्हणून. अर्थात त्यांनी काही बॉम्ब ते फोडू शकले नाही. मग आता त्यांना या खटल्याचा एकूण जी सुनावणी न्यायालयासमोर आरोपींच्या वतीने जी बाजू मांडायची आहे ती बाजू या पद्धतीने मांडायची आहे की संतोष देशमुख, सुदर्शन घुले या दोघांमध्येच काहीतरी आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्याचा वाल्मिक कराडशी काही संबंध नाहीये असं ते करायचं आहे. म्हणजे असा तो प्रयत्न असावा. अर्थात मस्साजोगचे गावकरी काही बोळ्याने दूध पिलेले नाहीत. त्यांच्या गावाच्या दृष्टीने आणि महाराष्ट्रातल्या जनसामान्यांच्या दृष्टीने जी क्रूर हत्या झालेली आहे त्या क्रूर हत्येच्या संदर्भात जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे दोषी आहेत त्या सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे आणि तर आणि तरच न्याय मिळाल्यासारखा होणार. मग ज्या अर्थी धनंजय देशमुख आणि मस्साजोगचे गावकरी आजही या क्षणाला म्हणत आहेत की आम्हाला ते सगळे जे पुरावे आहेत जे सरकारी वकिलाच्या वतीने जे नेण्यात आलेले ते आमच्याकडे देण्यात यावे. आता गावकऱ्यांचा तो काय हक्क आहे? कारण की गावकऱ्यांनी हे सगळे जे आधीचे जे व्हिडिओ आहेत म्हणजे ज्या 29/11 या बैठकीचा विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये राजेश पाटील सह वाल्मिक कराड सह सगळे जे गोळा झालेले होते त्या गोष्टीवर जास्त भर दिला जातोय. त्याच्याही आधी हॉटेलवर जी बैठक झालेली आहे त्या बैठकीचाही उल्लेख केला जातोय. हे सगळं आहे. आणि मग जे व्हिडिओ जे प्रसारित करण्यात आलेले आहेत म्हणजे खरं तर cid आणि sit यांच्या आधीच लोकांनी, मस्साजोगच्या गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातल्या गावकऱ्यांनी जे काही पुरावे डोळ्यासमोर आणले आणि प्रसार माध्यमांनी ते प्रसारित केले.
कारण त्याशिवाय सरकारने ते गांभीर्याने घेतलं नसतं. आणि मग ते सगळे व्हिडिओ आलेले आहेत. <clears throat> मग हा जो व्हिडिओ आहे महत्वाचा, मी जो सांगतोय 8 डिसेंबरचा, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने धनंजय मुंडे यांनी त्या व्हिडिओचा आधार घेऊन त्याचा उल्लेख करून जे भाष्य केलं होतं ते भाष्य ऐकल्यानंतर धनंजय देशमुख यांचा संताप हा अतिशय टोकाला गेला होता. कारण की त्यांनी खुलासा केला त्याच्यानंतर की मी त्या हॉटेलमध्ये पाणी प्यायला गेलेलो होतो, मी दुसरीकडे बसलेलो होतो. हे दोघे जण म्हणजे राजेश पाटील निलंबित पोलीस उपनिरीक्षक आणि सुदर्शन घुले तिथे त्यांनी मला हाक मारली आणि मग मी त्यांच्याकडे गेलो. आणि हे सगळं असं असताना ही जी माझ्या भावाची जी काही क्रूर हत्या झालेली आहे त्यासंबंधी बोलत असताना धनंजय मुंडे यांनी असं म्हणावं की हे वैयक्तिक हेव्यादाव्यातून घडलेलं आहे, आर्थिक देवाणघेवाणीतून घडलेलं आहे. आणि मग त्याला काय, आता बघा तो एक आणखी एक व्हिडिओ प्रसारित झालेला आहे तो हॉटेलमधला, उडपी हॉटेलमधला. असं धनंजय मुंडे यांना काय सुचवायचं होतं ते बोलू. जे वकील आज ज्या वळणावर आणू पाहतात हे सगळं न्यायालयीन कामकाज, आता त्यांना तर 600 पानं दिलेले आहेत CID कडून, जे चार्जशीट ठेवण्यात आलेलं आहे ते सगळं दिलेलं आहे. म्हणजे आता बघा CID आणि SITनी या दोन्ही यंत्रणांनी वेगवेगळा तपास केलेला जरी असला तरी ते एकत्र करून ती सगळी याचिका, ती सगळा खटला दाखल करण्यात आलेला, ते चार्जशीट तयार झालेलं आहे. म्हणजे SITचे प्रमुख ते बसवराज तेली असतील किंवा CIDचे प्रमुख ते गुजर असतील, या दोघांनी मिळून ते केलेलं आहे, ती सगळं चार्जशीट तयार केलेलं आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी ते लक्षात घेतलेलं आहे आणि त्यांनी ते सांगितलेले की यांना फासावर लटकवण्याच्या दृष्टीने न्यायालयाच्या नियमानुसार कागदपत्र वगैरे सगळे पुरावे, म्हणजे आता CDR असेल किंवा डिजिटल पुरावे असेल, हे सगळं फॉरेन्सिक लॅबमध्ये टेस्ट केलेलं आहे. म्हणजे बोलणारा वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असतील, हे सगळे तेच आहेत, त्याचं प्रमाणपत्र घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता आरोप निश्चित करून ताबडतोब आता त्याच्यावर सुनावणी आणि त्या दृष्टीने सगळे जाब जबाब वगैरे ते घेतले गेले पाहिजेत. आणि ज्यांचे जबाब घेण्यात आलेले जे गंभीर आहेत आणि या गुन्ह्याचं एकूण क्रौर्य लक्षात घेता आणि क्रूर कर्मा असलेले सगळे गुन्हेगार लक्षात घेता, म्हणजे जबाब नोंदवणाऱ्यांच्या जीविताला धोका उत्पन्न होऊ शकतो म्हणून त्यांची नावं घोषित केली जाऊ नयेत अशी देखील विनंती निकम यांनी न्यायालयाला केलेली आहे.
आता मग हे सगळं असताना म्हणजे ही जी दहशत आहे, म्हणजे आजही किती मोठ्या प्रमाणात दहशत आहे बघा. केजच्या न्यायालय हे लांब होतं, बीडच्या कारागृहामध्ये हे सगळे जे हरामखोर कैदी जे आहेत यांना नेणे आणण्याच्या प्रश्न, सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून त्यांना ऑनलाईन व्हीसी द्वारे उपस्थित करण्यात आलं होतं. तसंच आज बीडमध्ये देखील करण्यात आलेलं आहे, म्हणजे तिथं ते शक्य होतं. परंतु आता 12 एप्रिल किंवा नंतर यांचे जबाब, यांचे उलट तपासण्या, यांना विचारण्यासाठी यांना प्रत्यक्ष न्यायालयामध्ये उभं केलं पाहिजे आणि ते सगळे बारीक सारीक सगळे तपशील की तुमच्यावर हा आरोप ठेवण्यात आलेला आहे, हा निश्चित करण्यात आलेला आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही दोषी ठरता आणि मग तुम्हाला शिक्षा, अशा पद्धतीचं ते न्यायालयीन कामकाज. आता आपण अपेक्षा केली पाहिजे की हे फास्ट ट्रॅकवर चाललेलं आहे, तर लवकरात लवकर याचा निकाल लागावा अशी अपेक्षा आहे लोकांची. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी विधानसभेमध्ये अगदी सुरुवातीला जे निवेदन केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की 6 महिन्यामध्ये आम्ही हे सगळा निकाल लावू आणि त्याप्रमाणे 3 महिन्यामध्ये ते चार्जशीट दाखल केलं गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचं न्यायालयामध्ये आता तो खटला उभा राहिलेला आहे आणि आपण अपेक्षा करूयात की लवकरात लवकर याचा निकाल लागेल, सुनावणी होईल आणि हे आरोपी फाशी जातील, हे अतिशय आपल्याला अपेक्षित आहे, तसं घडलं पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.